अहिल्यानगरला लवकरच 40 ई बसेस. अहिल्यानगर शहरासाठी पीएम ई-बसेस योजनेअंतर्गत 40 ई बसेस मंजूर झाल्या असून पहिल्या टप्प्यात 10 बसेस लवकरच उपलब्ध होणार आहेत. चार्जिंग स्टेशनसाठी केडगाव येथे 2.5 एकर जागेत काम सुरू आहे. योजना वैशिष्ट्ये. केंद्र सरकारने 16 ऑगस्ट 2023 रोजी 20,000 कोटींचा निधी मंजूर केला. देशभरातील 169 शहरांना 10,000 ई बसेस दिल्या जाणार आहेत. नगर शहराला 35 सीटच्या 40 बसेस मिळणार. चार्जिंग स्टेशन प्रगती. केडगाव येथील जागेवर चार्जिंग स्टेशन उभारणीचे काम सुरू. उच्चदाब विजेची वाहिनी बसवण्यासाठी महावितरणकडून काम प्रगतीपथावर. 9 कोटी 6 लाख निधीतून चार्जिंग स्टेशन उभारणीचे काम वेगाने सुरू आहे. महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी योजनेच्या वेगवान अंमलबजावणीचे आश्वासन दिले आहे.